श्री स्वामी समर्थ मित्रांनो, देवघरात अन्नपूर्णा माता तांदळात ठेवताय का? ही चूक करू नका. तांदळाऐवजी ही वस्तू ठेवा. मित्रांनो, अन्नपूर्णा मातेला फक्त तांदळात ठेवण्याची चूक करताय, तांदळाऐवजी ही वस्तू ठेवा. देवघरात अन्नपूर्णा माता कोणत्या बाजूला ठेवावी? अन्नपूर्णा मातेची पूजा घरात आणि देवघरात तांदळात ठेवून करण्याची परंपरा आहे, पण त्यासाठी काही खास नियम व तांदळाचे योग्य वापर करणे आवश्यक आहे. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवली पाहिजे. असं केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन केल्यानंतर त्यांची रोज पूजा केली पाहिजे आणि नवीन धान्य रोज बदललेलं पाहिजे. तर मंडळी, माता अन्नपूर्णेला तांदळाच्या ऐवजी अन्य कुठल्या धान्यामध्ये स्थापन केल्यामुळे घरात बरकत येते ते पाहू. रोजच्या रोज तांदूळ कसे बदलायचे? रोज तांदूळ बदलताना सकाळच्या पूजा करतेवेळी ताज्या तांदळाचे काही दाणे वाटीत ठेवावे. जुना तांदूळ काढून मोठ्या तांदळाच्या डब्यात अथवा वापरासाठी ठेवावेत. तांदूळ स्वच्छ, बिना कीड किंवा खराबीचा नसावा. अन्नपूर्णा माता म्हणजे स्वतः अन्नधान्याची अधिष्ठात्री देवी. ज्या घरात अन्नपूर्णा मातेची कृपा असते तिथे कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. जेवण सात्विक, शुद्ध आणि समाधान देणारं असतं. लक्ष्मी देवीचा वास टिकून राहतो. पण जर आपणच तिची योग्य पद्धतीने पूजा केली नाही, अज्ञानातून चुका केल्या तर हळूहळू त्या घरात नकारात्मकता, अडचणी आणि दारिद्र्य येऊ शकतं. मूर्ती ठेवताना सामान्य चूक. बऱ्याच वेळा लोक अन्नपूर्णा मातेची मूर्ती थेट तांदळात ठेवतात. सुरुवातीला तो तांदूळ स्वच्छ, ताजातवाना असतो, पण नंतर लोक तो तांदूळ महिनोन महिने बदलत नाहीत. त्यामुळे तो तांदूळ हळूहळू तुटतो, भुगा होतो, ओला होतो आणि बुरशी धरतो. हे अगदी सूक्ष्म वाटतं, पण यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा जमा होते. घरातील सदस्यांमध्ये वाद वाढतात, पैशांवर तंगी येते, स्वयंपाकघरात अस्वच्छता निर्माण होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नपूर्णा माता नाराज होतात. योग्य पद्धत काय? मित्रांनो, लक्षात ठेवा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेहमी एका स्वच्छ धातूच्या वा पितळेच्या वाटीत ठेवा. त्या वाटीत ताजे, अखंड, न तुटलेले तांदूळ घ्या. तो तांदूळ दररोज बदलवा. बदललेल्या तांदळाचे काय करायचे? बदललेले तांदूळ तुम्ही अशा पद्धतीने पुन्हा वापरू शकता आणि असेच वापरायचे असतात. ते वाया घालवू नका, अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. देवघरातील तांदूळ वाया घालवू नये, फेकू नये, त्याचा पुनर्वापर करावा.
पूर्वी ठेवलेला तांदूळ जेव्हा नवीन तांदूळ ठेवायचे असतील तेव्हा तो तांदूळ आपल्या घरातील तांदळाच्या डब्यात मिसळावा किंवा नंतर भोजन बनवत असताना वापरावा. या तांदळाचा वापर विशेष करून भात, खीर किंवा इतर पदार्थ बनवताना करावा. धार्मिकदृष्ट्या तो शुभ मानला जातो. जर वेगळ्या तांदळाचा वापर होत नसेल तर देवघरातील तांदूळ गरज पडल्यावर बदलावा व जुना तांदूळ योग्य रीतीने वापरावा. आपलं शास्त्र सांगतं धान्य रोज बदललेलं पाहिजे. तर मंडळी, माता अन्नपूर्णेला तांदळाच्या ऐवजी अन्य कुठल्या धान्यामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा आणि बरकत येऊ लागते ते पाहू. याविषयीची माहिती पाहूया. शास्त्रानुसार अन्नपूर्णा मातेला मूग डाळ अतिशय प्रिय आहे. एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे अक्षत म्हणजेच तांदूळ घ्यावे आणि मूग डाळीमध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन करावा आणि हे रोजच्या रोज बदलावे. यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो, अन्नधान्य बरकत येते. तर मूग या धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह बुद्धीचा दाता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारकसुद्धा बुध ग्रह आहे. कारण मंडळी, आपण किती पैसा कमवतोय, किती मेहनत करतोय, पैसा तर घरामध्ये येत आहे पण तो कुठे जातोय हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल, पैसा टिकत नसेल तर आपला बुध ग्रह खराब आहे असे समजावे. म्हणूनच सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा मातेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे फायदे होत असतात. देवघरातील तांदळाचा आदर पूजन प्रक्रियेत करावा, त्याचा अपमान होऊ नये. अंधश्रद्धा किंवा चुकीच्या कल्पना टाळाव्यात. तांदूळ देवघरात अल्पावधी ठेवावा आणि वेळेवर बदलावा. या प्रकारे अन्नपूर्णा मातेची पूजा, तांदळाचा उपाय आणि योग्य वापर धार्मिक व व्यावहारिकदृष्ट्या केला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांमध्ये शेअर देखील करा. धन्यवाद.